देशातील सर्वात प्रसिद्ध धार्मिक स्थानांपैकी एक तिरुमाला तिरुपती देवस्थानातील लाडूच्या प्रसादाबाबत धक्कादायक बातमी समोर आली आहे. गेल्या वर्षी या लाडूंमध्ये प्राण्यांची चरबी आणि माशांच्या तेलाचा वापर केला जात असल्याच्या वृत्ताने खळबळ उडाली होती. आता पुन्हा एकदा तिरुपतीच्या लाडवांसाठी वापरल्या जाणाऱ्या तुपासंदर्भातील मोठा घोटाळा समोर आलाय. सीबीआय तपासानुसार उत्तराखंडच्या एका डेअरीने पाच वर्षांपर्यंत तिरुपती मंदिराला अडुसष्ट लाखांचं बनावटी भेसळयुक्ती तूप सप्लाय केलं, ज्याची किंमत तब्बल अडीचशे कोटींची असल्याची माहिती समोर आली आहे. सीबीआयच्या विशेष तपास टीमने सांगितले की भोले बाबा ऑर्गॅनिक डेअरी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसपर्यंत तूप सप्लाय करीत होते. धक्कादायक बाब म्हणजे या डेअरीने कधीही दूध किंवा लोणी खरेदी केलं नाही, तर मोनोडायग्लिसराइड्स आणि ॲसिटिक ॲसिड एस्टरचा वापर करीत कृत्रिमपणे तूप तयार केलं आणि हेच तूप तिरुपती मंदिराला पाठवीत आलं. आरोपी अजय कुमार सुंघड याच्या अटकेनंतर तपास अधिकाऱ्याला ही माहिती मिळाली. अजय कुमार यानेच हे केमिकल डेअरीला निर्यात केले होते. अमर उजालाने या संदर्भातील वृत्त शेअर केलं आहे. सीबीआयच्या रिपोर्टनुसार उत्तराखंडच्या भगवानपूरमध्ये असलेल्या या डेअरीचे संचालक पोमिल जैन आणि विपिन जैन यांनी भेसळयुक्त देशी तुपासाठी एक युनिट तयार केली होती. त्यांनी दूध खरेदी केल्याचे खोटे रेकॉर्डही तयार केले होते. दोन हजार बावीसमध्ये जेव्हा भोले बाबा डेअरीला ब्लॅकलिस्ट करण्यात आलं, त्यावेळी या लोकांनी इतर कंपनीच्या नावावर, उदाहरणार्थ वैष्णवी dairy Tirupati, Malganga dairy Uttar Pradesh, A R dairy foods Tamil Nadu, भेसळयुक्त तूप सप्लाय करीत होते. तपासात असंही आढळून आलंय की जुलै दोन हजार तेवीसमध्ये टी टी डीने नाकारलेले चार टँकर तूप, अर्थात प्राण्यांची चरबी असलेले, भोलेबाबा डेअरीने लेबल बदलल्यानंतर मंदिरात पुन्हा पाठवले होते. जेव्हा F S S A I आणि सीबीआय पथकाने तामिळनाडूतील दिंडीगुल येथील ए आर डेअरी प्लांटला भेट दिली, तेव्हा त्यांना आढळलं की नाकारलेले तूप परत केले गेले नाही, तर वैष्णवी डेअरीजवळील स्थानिक दगड क्रशिंग युनिटमध्ये पाठवले गेले. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये वैष्णवी डेअरीने ते तूप प्रोसेस करीत लेबल बदललं आणि पुन्हा तिरुपती मंदिराला निर्यात केलं, ज्यानंतर तेच तूप भगवान व्यंकटेश्वरच्या लाडू प्रसादात वापरण्यात आलं.